अभंग क्रमांक पंधरा. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, सद्गुरूचे पायी मन ठेवी, करी निज ध्यास सोहंगाचा बाई, इंद्रियांसी नाही रीघ तेथे. सात हे आत आठव्याच्या पोटी, नवव्या संगे गोष्टी करी बाई, मग दहावा सहज नवव्यासी भेटला, अकराव्यासी सांगू लागला गुजगोष्टी. करोनी उपोषण मूळद्वार बुझोन, लिंगस्थानी चरण ठेवी बाई, ब्रह्मांडातुनी ओढावा सोहंग, त्रिवेणी आसन घाली बाई. ओम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहीचा लाघव करिओ बाई. ऐक्य झाल्यावरी उठेल बंबाळा, कोटी सूर्यकळा प्रकाशल्या. खेचरी हे मुद्रा नासाग्री दृष्टी, स्वयंभू पाठी पोटी भरला बाई. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, या परता नाही उपदेश आता. हे मुक्ता, वेदांतातील गीता भागवत शास्त्रातील विवेकाचे वर्म सांगणाऱ्या परमात्मा शक्तीची प्रत्यक्ष प्रचिती आणून देण्यात समर्थ असणाऱ्या म्हणजेच शरणार्थी एकनिष्ठ अभ्यासकांच्या मनातील सर्व शंका आशंका शास्त्राधाराने आणि अपरोक्ष अनुभूती देऊन निवारण करणाऱ्या स्वयंसिद्ध समर्थ अशा सद्गुरूंच्या ठिकाणी परमश्रद्धापूर्वक मनबुद्धी चित्ताचे अहोरात्र अनुसंधान ठेवणे आवश्यक आहे. मुक्ता, यातील वर्म असे की जी विश्वव्यापक परमात्मा शक्ती आहे तीच सद्गुरूंच्या ठिकाणी आहे आणि मंत्रदानाच्या अथवा प्रत्यक्ष शक्तिपातद्वारा अभ्यासकाच्या ठिकाणी त्याच परमात्मा शक्तीचे संक्रमण करून अभ्यासकाच्या ठिकाणी असणाऱ्या स्वयंभू आत्मशक्तीला म्हणजेच कुंडलिनी देवात्मशक्तीला ऊर्ध्वगामी केलेली असते. अशी जी चैतन्य स्वरूप शक्ती हेच सद्गुरूंचे खरे स्वरूप आहे, बाह्य हाडामासाचा देह नव्हे. गुरुराद्या भवेत शक्तीही, उघडे परब्रह्म सद्गुरूंची मूर्ती, पुरविती आरती शिष्यांची या. ज्ञानदेव गाथा. असे जे आत्मशक्तिरूपी सद्गुरूंचे स्वरूप हेच निर्गुण स्वरूप होय आणि याच आत्मशक्तीचे श्वसन हे सगुण रूप होय. शक्तीमुळे शरीरात चैतन्य नांदते आणि हे चैतन्य श्वसन रूपाने प्रत्यक्ष स्पर्शाने जाणवते. म्हणूनच हे मुक्ता, मी तुला आत्मशक्तिरूपी निर्गुण आणि श्वसनरूपी सगुण सद्गुरूंच्या स्वरूपाशी मनबुद्धी चित्त अशा त्रयाने त्रिकसहित समरस होण्याचा अभ्यास सांगतो. या अभ्यासाला सोहम ध्यानाभ्यास असे म्हणतात. अधिकारपरत्वे अभ्यासाच्या तीन रीती होऊ शकतात. सामान्य अभ्यासाकरिता सद्गुरूंनी दिलेल्या सोहम बीजमंत्राचा कंठाच्या ठिकाणी जप करीत असताना मणिपूर चक्रापासून तर थेट ब्रह्मरंध्रापर्यंत हा सोहम जप होत आहे असे विशुद्ध दृढ भावनायुक्त होऊन तसे अंतर्गत लक्ष देऊन अभ्यास करण्याची रीती आहे. त्याने त्याचा उत्कर्ष होत जाईल. आता कंठस्थ जप म्हणजे नेमका कसा करायचा, तर दोन्ही ओठ आणि आतील जिव्हा म्हणजे जीभ न हलविता, कोणी कोणी जीभ टाळूला चिटकून ठेवतात, जो जप करणे तो कंठस्थ जप होय. मध्यम साधकाकरिता हा जप म्हणजे साधकाने संपूर्ण मनाचे लक्ष दोन्ही कानाचे आत न्यावे. आवश्यकतेनुसार दोन्ही कान दोन्ही हातांच्या अंगठ्यांनी बंद करून घ्यावेत आणि आत जो स्वयंभू ध्वनी सूक्ष्म रूपाने निनादत आहे त्यावर संपूर्ण एकाग्र करून श्रवणानुसंधान वाढवीत राहावे. म्हणजे त्या स्वयंभू सूक्ष्मनादातून जे चतुर्दश नाद उत्क्रांत होत राहतील त्यात आपोआप शेवटच्या टप्प्याकडील सोहम ध्वनिनाद प्रत्यक्ष ऐकू येऊन उत्कर्ष होत राहतो. उत्तम साधकाकरिता मात्र या सोहमचा निदिध्यास वेगळ्या ऊर्ध्वगतीने करावा लागतो. वास्तविक अभंग क्रमांक तेरा यात या अभ्यासाची रीती व्यवस्थित सांगितलेली आहे, तिकडे लक्ष दे. वाचक अभ्यासकाने त्या अभंगातील रीती अंतकरणपूर्वक पुन्हा येथे पहावी. तरी आत नाकात शिरणारा श्वास प्राणवायू यावर डोळ्यांची दृष्टी आणि कानांचे श्रवण केंद्रित करून त्याच्याशी समरस होऊन वर वर श्वासाबरोबर अनुभव घेत चालणे आणि कसा कसा अनुभव आपोआप येत राहतो त्याची परीक्षणपूर्वक खुमारी चाखीत राहणे, या योगे सर्वोच्च उत्कर्ष होऊन अभ्यासक ब्रह्मसाक्षात्कारी होतो. नव्हे नव्हे साक्षात भगवत स्वरूपता त्याच्या ठिकाणी नखशिखांत प्रकट होते, ते प्रत्यक्ष प्रचितीने पाहावे. आता या वरील अभ्यासक्रमात पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय यांच्या कार्याचे स्वरूप काय, तर जिभेपासून खालील शरीर भागात पाचही कर्मेंद्रिय असून त्यांचे कर्मक्षेत्र खालील अंगात उरते. नंतर जिभेपासून वर तो दोन्ही डोळ्यांच्या भुवयांपर्यंत पाच ज्ञानेंद्रिय असून त्यांचे एकदेशी ज्ञानक्षेत्र एवढ्याच भागात राहते. अर्थातच भ्रुकुटी मध्यापासून तर ब्रह्मरंध्रापर्यंत इंद्रियरहित अशा मनबुद्धी चित्त या त्रयीचे कार्यक्षेत्र सुरू होते. ते कार्य केवळ श्रद्धा प्रेम भक्तीनेच करणे प्राप्त असल्याने तसेच येथे पंचकर्मेंद्रियांचा आणि पंचज्ञानेंद्रियांचा शिरकाव होऊ शकत नसल्याने भ्रुकुटी मध्यापासून ब्रह्मरंध्रापर्यंत भक्तिक्षेत्र बनते.
येथे आत्मशक्तीशी मनबुद्धीची समरसता वाढवीत गेले असता स्वरूपातील परमभक्ती प्रेमाचा उमाळा प्रगट होत राहून अभ्यासक ऐक्यस्थितीस म्हणजेच सोहम स्थितीस प्राप्त होतो. तो परमभक्त होतो. योग सुखाचे सोहळे सेवका तुझेनी स्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. ज्ञानेश्वरी. सोहम शब्दे मारा केला विठ्ठल काकुळतीला आला. जनाबाई गाथा. ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद, अरूप जागविला दाता घेऊन या छंद. घेऊनी आला दान निजतत्व निजबोध, स्वरूपी मेळविले नाव ठेविला भेद. तुकाराम गाथा. तरी अंतरी प्रवेश सकारू, बाह्य निर्गमी हाकारू, ऐसेनी याचे योगे ओंकारू घडावा की. उद्धव गीता. वर सांगितल्याप्रमाणे हे मुक्ता, जो अभ्यासू साधक अचूक उत्तम प्रकारे वेळेवर शक्यतो ब्रह्ममुहूर्ती पहाटे तीन ते सहा ध्यान अभ्यास करू लागतो, तेव्हा परिणामस्वरूप त्याचे मस्तकाच्या ठिकाणी अनाहत ध्वनी निनाद प्रकट होऊ लागतात, जे दोन्ही कानांच्या मध्यभागी अतिमाधुर्यपूर्ण आणि स्पष्टतया ऐकू येऊ लागतात. नाद केव्हा प्रगट होतो तर जेथे अवकाश म्हणजेच पोकळी असते आणि त्यात वायू प्रवेशला तर आघाताशिवाय स्वयंभूनाद प्रकट होत असतो. येथे साधकांच्या ठिकाणी सद्गुरू कृपेमुळे देवात्मशक्ती कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यामुळे पाठीच्या कण्यातील सुषुम्ना नाडी खुली होते. मग त्यात प्राणवायू प्रवेशतो, त्यामुळे नाद प्रकट होतो. इतकेच नव्हे तर त्यात विविध वाद्यांप्रमाणे ध्वनी प्रकट होत असल्याप्रमाणे अनुभवते. हे नादध्वनी साधारणतः कसे असतात तर अनुभवी भक्त योगी गीता भागवत आणि अन्य योगशास्त्रे सांगतात की ते चिंचणी किंकणी घंटानाद शंखनाद टाळनाद मृदुंगनाद भेरीनाद तंतु वीणानाद मुरलीनाद मेघनाद अशा प्रकारचे असून हे सर्व प्राथमिक स्वरूपाचे असतात. यांच्या अनुभूतीनंतर जे नाद प्रकट होत राहतात ते उच्च प्रकारचे असून आपणास भगवत स्वरूपापर्यंत घेऊन जातात. या ठिकाणी मुक्ताबाईस प्राथमिक नादासंबंधी श्री ज्ञानेश्वर महाराज सांगून पुढील उत्कर्षित नादावर आणून उभे करतात. हे मुक्ता, अशी जी नाद उत्पत्ती होत जाते ती एकातून दुसऱ्यात प्रविष्ट होते, दुसऱ्याचा तिसऱ्यात प्रवेश होतो. अशा क्रमाने आठवा नाद प्रकटतो तेव्हा सप्तम नाद त्यात विलीन झालेला असतो. नंतर नववा नाद प्रकट झाला म्हणजे आठवा त्यात प्रवेशलेलाच असतो. या नादास उद्देशून भक्तिमार्गात गीत, गायन, भजन, बोल, जप, गोष्टी करणे इत्यादी शब्दांनी निर्देशिलेले दिसून येते.
ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिपाठ. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू हो, तेने मज लावियेला वेदू हो. ज्ञानदेव गाथा. लावुनी मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. तुकाराम गाथा. लुब्धली नादी लागली समाधी. तुकाराम गाथा. अनाहत वाजती टाळ. नामदेव गाथा. भुलविले वेणू नादे वेणू वाजविला गोविंदे. एकनाथ गाथा. हे मुक्ता, याकरिता या ध्वनिनादावर लक्ष अनुसंधान ठेवून श्रवणैक्य तयार करीत गेले असता नादानुसंधान नमस्तुभ्यं त्वां साधनं तत्त्वपदस्य जाने. शंकराचार्य. राम राम का जप करे मैं करू आराम. कबीर महाराज. स्वाभाविकपणे दहावा नाद उद्भूत होतो तेव्हा नवव्या नादाची भेट होताच तो नववा नाद दहाव्यात विलीन होतो. आता मात्र उच्चतर नादांची अनुभूती येणे आवश्यक असते. तो अकरावा नाद म्हणजे अकार उकार मकार यांच्या ऐक्यातून उत्पन्न झालेला ओंकार ध्वनिनाद होय. यातच तो प्रथमचा दहावा नाद विलीन झालेला असतो. तेव्हा ओंकार प्रकट होऊन त्याच्या स्थिरतेचा अखंड अनुभव येणे येथे फार महत्त्वाचे आहे. हे एकाक्षर ब्रह्म आहे. यालाच नाद ब्रह्म म्हणतात. यातूनच वेद आणि सर्व सृष्टीची उत्पत्ती झालेली असल्याने याला अतिमहत्व आहे. म्हणून तू यास सामान्य लेखू नयेस. विशेष, यात योगिकदृष्ट्या एक अन्य मुद्दा संभवतो. तथापि हा फारच पुढचा टप्पा असल्याने तो अर्थ श्री ज्ञानेश्वर महाराजांना येथे या टप्प्यावर अभिप्रेत असेल असे मला वैयक्तिकरित्या वाटत नाही. तो मुद्दा म्हणजे योग अभ्यासात सिद्धासनात वज्रासनात बसून त्रिबंधपूर्वक श्वासातील सोहम ध्यान अभ्यासाची परिपक्वता यावयास लागणे. म्हणजे शरीरातील पाच मुख्य प्राण तसेच पाच उपप्राण या दहांचेही ऐक्य घडून येत असता एकादश इंद्रिय म्हणजेच मन तेही त्या मेळाव्यात येऊन विलीन होते. यास प्रमाण असे: प्राणशक्ती चामुंडे प्रहारुनी संकल्पाचे मेंढे, मनोमहिषाचे मुंडे दिधली बळी. ज्ञानेश्वरी. भवत्प्रसादात पवनेन साकम विलीयते विष्णुपदे मनोमे. आता हे मुक्ता, प्रणव स्वरूप ओंकाराची उच्च अनुभूती उद्भूत होऊन सुस्थिर होण्यासाठी उत्तम साधकाने भगवत प्राप्तीची तीव्र इच्छा असणाऱ्यांनी हे पुढील साधन करण्यास प्रारंभ करावा.
प्रथम उपोषण करण्यास प्रारंभ करावा. येथे फराळ अपेक्षित नाही, नाहीतर दिवसभर चरा पण उपवास करा असा लोकसमज आहे, तो नाही. पूर्ण निरहंकार निर्जल उपोषण करण्याचा हेतू पोट रिकामे राहते, आळस निद्रा येत नाही, शौचार्थ उठून जाण्याचे टळते. मुख्यतः या उच्चतम अभ्यासात अनायास आपोआप उड्डियानबंध होत असतो. त्यावेळी पोट खापाटी जाऊन पाठीला चिकटणे आवश्यक असते. त्यामुळे अपान ऊर्ध्वगत होऊन वरून खाली येणाऱ्या प्राणाशी त्याचा संयोग घडतो व बलवर्धक प्राणायाम आपोआप घडून पूर्व मार्गाहून निघालेला हा प्राणापानाचा समतालक्षणी वैराग्य योग पाठीच्या कण्यातील खुल्या सुषुम्नेतून ऊर्ध्व जाऊ लागून तो ब्रह्मरंध्रस्थानी येऊन विलीन होतो. अशा आपोआप होणाऱ्या क्रियेला आपल्याच पावलाने आपल्याच पाठीवरून चालणे आणि तेजाचा तेजोनी निघाला परी तेजेसीच असे लागला, तया रश्मी ऐसा भला बोध हुवावा ज्ञानेश्वरी या ओवीतील गुप्त अनुभूती येणे असे म्हणतात. तात्पर्य ज्ञानेश्वरीतील सहाव्या अध्यायात सविस्तर सांगितल्याप्रमाणे वज्रासन घालावे. म्हणजे उजव्या पायाची टाच गुद आणि शिश्न यामधील शिवणीभागी रेटून बसवून डाव्या पायाची टाच नाभीखालील दोन तीन बोटे असलेल्या स्वाधिष्ठान चक्रावर रेटून बसवून पुढील निरीक्षणात्मक अभ्यासाची तयारी करायची. ही आसनात्मक बैठक अचूक जमणे म्हणजे मूळद्वार बुजविणे अथवा मूळबंध साधणे होय. उत्तम योगिक अभ्यासकाने भक्ताने नेहमी मूळबंध ठेवून राहणे असते. लाहो करा गाठ घाला मूळबंधी, सांडा वाऊगिया उपाधी, लक्ष लावूनी राहा गोविंदी गा. तुकया बंधू गाथा. वरीलप्रमाणे वज्रासनाची बैठक अचूक जमली म्हणजे दोन्ही हातांचे तळवे गुडघ्यांच्या वाटीवर नीट बसवून उघड्या डोळ्यांनी नाकपुड्यांच्या मध्यावरील ओठांच्या पातळीवर म्हणजेच प्लॅटफॉर्मवर एक लक्ष केंद्रित करून आत जाणाऱ्या श्वासाकडे पाहावे आणि त्या श्वासाचा जो स्वाभाविक आत जाणारा ध्वनी सकारासारखा उमटतो त्यावर दोन्ही कानांचे लक्ष केंद्रित करायचे. अशा अभ्यासाला ब्रह्मांडात व्यापून असलेल्या प्राणवायूला नाकाच्या आधारे जो निसर्गतः प्रवेश मिळतो त्यावर लक्ष ठेवून सोहम ध्वनीवर केंद्रित होऊन केवळ अनुसंधानात्मक निरीक्षण पद्धतीने पाहत बसून राहणे यासच सोहंग ओढणे असे म्हणतात. निरखित निरखित गेलिये पाहे तव तन्मय झालिये. ज्ञानदेव गाथा.
रूप येऊन्या डोळा बैसले, पाहे तव परब्रह्म अवतरले. ज्ञानदेवगाथा. या पद्धतीने अभ्यासाचे निरीक्षणास आरंभ होताच आपोआप त्रिवेणी आसन तयार होते. म्हणजे श्वसनात कुंभक तयार होऊन मूळबंध, उड्डियान, जालंधर असे त्रिबंध निसर्गतः तयार होतात आणि त्याचा परिणाम उच्चतम ओंकार सोहंकार नाद स्वयंभू उद्भूत होऊन मस्तकात निनादत राहतात. आता मध्यम साधकाचेही त्रिवेणी आसन तयार होत असते ते असे. चतुर्मुखी मुद्रा धारण करून सहज आसनात बसल्यानंतर दृष्टी भ्रुकुटी मध्यात, कर्ण सूक्ष्मनाद श्रवणात, कंठ सोहम मंत्रात म्हणजेच बुद्धी दृष्टीद्वारा, मन कर्णद्वारा, चित्त मंत्रजपद्वारा असा एक समयावच्छेदे करून त्रिविध प्रकारे आत्मसाक्षात्कारार्थ अभ्यास करणे यास त्रिवेणी आसन म्हणावे. या अभ्यासातही ओंकार व सोहंकार स्वयंभू प्रकट झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. वरील विवेचनावरून असे स्पष्ट झाले की सोहंगाचा अभ्यास होत असताना त्रिविध आसन आपोआप तयार होऊन यथाकाली ओम म्हणजेच प्रणव स्वयंभू प्रकट होतो. हा ओम म्हणजेच श्री गुरु, गुरु म्हणजेच शक्ती जी सर्व शरीरभर चैतन्य निर्माण करीत असते ती. हे मागील विवेचनात आपण पाहिलेच आहे. गुरुराद्या भवेत प्राणशक्ती. आता ओम प्रकट का व्हावा, तर भगवान योगेश्वर श्रीकृष्ण सांगतात की तो सर्व मंत्रांचा राजा असून आदिवर्ण आहे. ओम तत्सत इति निर्देशो ब्राह्मणस्त्रिविध स्मृतः. गीता. तरी सर्व मंत्रांचा राजा तो प्रणव ओम आदिवर्ण बुझा आणि तत्कारू तो दुजा तिजा सत्कारू. ज्ञानेश्वरी. एवं ओम तत्सत आकारू ब्रह्मनाम हे त्रिप्रकारू हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषदांचे. ज्ञानेश्वरी. म्हणूनच श्री ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीस आरंभ करताना या प्रणवासच उद्भूत होणाऱ्या ओंकार आदिवर्णास प्रथम नमस्कार करताना दिसून येतात. ओम नमो जी आद्या. ज्ञानेश्वरी. हा प्रणव महान सिद्ध संत त्रिविध प्रकाराने उपभोगितात. एक, श्रवणवृत्तीद्वारा कानाच्या माध्यमाने. दोन, दृष्टीवृत्तीद्वारा डोळ्याच्या माध्यमाने आणि तीन, वाक वाचावृत्तीद्वारा मुखाच्या माध्यमाने.
तो आधी तव ओंकारू ध्याने करीती गोचरू पाठी आणीती उच्चारू वाचेही तो. ज्ञानेश्वरी. तेने ध्याने प्रकटे प्रणवोच्चारे स्पष्टे लागती मग वाटे क्रियांची. ज्ञानेश्वरी. हा प्रणव ओंकार ब्रह्मस्वरूपातूनच खाली अवतीर्ण झालेला आहे. पै ब्रह्मबीजा जहाला अंकरू घोष ध्वनी नादाकारू तयाचे भुवन जो ओंकारू तोही मी गा. ज्ञानेश्वरी. हा प्रणव ओंकार केवळ प्राणस्वरूप असतो म्हणूनच प्रकटतो. तैसे चित्त राहिल्या पांडवा प्राणाचा प्रणवूची करावा मग अनुवृत्ती पंथे आणावा मूर्ध्नीवरी. ज्ञानेश्वरी. अर्थात प्रतिप्रसव पद्धतीने प्राणतत्व ओंकारात, ओंकार ब्रह्मस्वरूपात विलीन होऊन पूर्ण अवस्था स्थित होत असते, असा सकल सिद्ध संतांचा अनुभवात्मक उपदेश असतो. तैसे ओम स्मरो सरे आणि तेथेची प्राणुपुरे मग प्रणवांती उरे पूर्णधन जे. ज्ञानेश्वरी. म्हणोनी वेदविद नर म्हणती जया ते अक्षर जे प्रकृतीसे पर परमात्मरूप. ज्ञानेश्वरी. तात्पर्य, प्राणशक्तीद्वारे ओंकार स्वयंभू प्रकट होणे ते श्रीगुरूंचे शक्ती स्वरूप आहे. हे मुक्ता, हे गुह्यवर्म अनुभवायचे असून ते पूर्णपणे लक्षात घे. आता त्याच्यानंतर शक्तीबरोबरच शिवस्वरूप लक्षात घ्यावे लागते. शक्ती म्हणजे प्राणशक्ती, जागृत गुरुशक्ती. प्राणात प्रेरणा असते म्हणून ही प्राणशक्ती गतिरूप आहे. म्हणून जोपर्यंत प्राणशक्तीत गती आहे तोपर्यंत ती शक्ती आहे. ती गती अभ्यासाने स्थिर करीत करीत सर्वस्वी स्थिर होईल त्या स्थितीलाच परमशिवस्थिती, ब्रह्मस्थिती, भगवत साक्षात्कार स्थिती, पूर्णावस्था, गुणातीतत्व, स्वस्वरूपता
अशा विविध शब्दांनी संबोधिलेले दिसून येते.
हे इतके सविस्तर सांगण्याचा हेतू असा की शक्तीतून शिवस्थितीत पूर्ण स्थितीत येणे आवश्यक असल्याने सोहम तत्वाच्या अनुसंधानाने या ऊर्ध्वस्थितीला यावे लागेल. सोहम म्हणजे श्वासोच्छ्वास. या श्वासोच्छवासावर अनुसंधान ठेवून नासाग्रपीठिकेपासून प्रथम क्रमशः भ्रुकुटीमध्यात, नंतर गुरुकृपेने ब्रह्मनाडीची झडप उघडून त्याद्वारे भ्रुकुटीमध्यातून ब्रह्मरंध्राकडे ऊर्ध्व ऊर्ध्व येणे आपोआप घडत असते. त्याकडे निरीक्षण पद्धतीने केवळ लक्ष देऊनच अनुभव अभ्यास वाढवावा लागेल. सहजची योग घडे ना अभ्यासिता. तात्पर्य, गुरुशक्ती म्हणजे गती आणि शिव म्हणजे सोहम स्थिती या दोन्हींचा लाघव संकोच म्हणजे ऐक्य, सूक्ष्म ऐक्य करीत राहिले पाहिजे आणि तेही केवळ लक्ष देऊनच. लक्ष लावून राहा गोविंदी गा.
तुकया बंधू वासुदेव अभंग. अशा रीतीने सूक्ष्म ऐक्याचा अभ्यास सुरू झाला की प्रथमतः अंतर्बाह्य अग्नीच्या ज्वाला उसळलेल्या आहेत असे दिसू लागेल. येथे अग्नी हेच परमात्मरूप आहे. हे मुक्ता, हे आणिक एक गुह्यवर्म तू हृदयकमलात साठवून ठेव. ह्या अग्निज्वाला का प्रकट दिसतात? तर मनोलयाबरोबरच प्राणलय होत असतो. या सूत्रानुसार पंचमुख्य प्राण एकत्र होऊ लागतात. यालाच ब्रह्माग्नी प्रदीप्त होणे म्हणतात. त्यामुळे प्रथमतः दृश्य दिसणे होते. परंतु नंतर मात्र दृश्य थांबून सर्व शरीरभर अग्नितेज वाढून सपाटून उष्णता शरीरभर वाढत असलेली जाणवू लागते. यासच बंबाळा म्हणावे. तथापि भिण्याचे काही कारण नाही. जितका अग्नितेजाचा आविष्कार जास्त तितका ब्रह्मसाक्षात्कार अतिजवळ समजावा. या अग्नितेजासच भक्तमंडळी ज्ञानाग्नी म्हणून ओळखतात, तर योगी मंडळी योगाग्नी म्हणून संबोधितात. या ज्ञानाग्नीनेच शरीरातील तमोगुणाचे, रजोगुणाचे, सत्वगुणाचे तसेच एकवीस पूर्व पिढ्यांचे परमाणू हे जळून व बदलून जातात आणि त्या ठिकाणी शुद्ध सत्वगुण प्रधान परमाणू उत्पन्न होत राहून शरीर एक प्रकारे ब्रह्मतेजाची किरणे विश्वात प्रसारित करण्याकरिताच जणू पारदर्शक ट्रान्सपरंट होत आहेत की काय, इतका सखोल अनुभव चालतो. याची परिपक्व स्थिती म्हणजे शरीराच्या आत बाहेर सर्व विश्वात कोटी कोटी सूर्य उगवल्याप्रमाणे महातेज उसळते आणि त्यात शरीरासहित विश्व दिसेनासे होते. या अवस्थेसच त्रिपुटी वेगळे स्थिती म्हणतात. याचे रहस्य असे की ज्ञाता ज्ञानरूप होतो आणि ज्ञान केवळ ज्ञेयरूप होऊन शेवटी ज्ञेयच उरते. ध्याता ध्यानरूप होतो आणि ध्यान केवळ ध्येयरूप होऊन शेवटी ध्येयच उरते. द्रष्टा दर्शनरूप होतो आणि दर्शन केवळ दृश्यरूप होऊन शेवटी दृश्यच उरते. चांगदेव पासष्टी पहावी. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव गाथा. तो हागे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सांडोनिया. सनद. मग निर्वाळले नि ज्ञाने ज्ञेय भेटेल मने, तरी ज्ञेय ऐसे म्हणणे वस्तू ते येणेची कारणे, जे ज्ञाने ज्ञानाग्नी वाचुनी कवने उपाय नये. ज्ञानेश्वरी. आणि जाणितल्या वरोते काही करणे नाही जेथे, जाणणेची तन्मया ते आणि जयाचे. ज्ञानेश्वरी. ते ज्ञेये गा ऐसे आदी जया नसे, परब्रह्म अपेसे नाम जया. ज्ञानेश्वरी.
तात्पर्य, प्राणशक्तीतील गती आणि सोहम तत्वातील स्थिती यांचे सूक्ष्म ऐक्य होताच कोटी कोटी सूर्यप्रभेसम महातेजाची विश्वव्यापकपणाने अनुभूती येत असते. हे मुक्ता, ही वर वर्णन केलेली स्थिती जेव्हा प्रकट होत असते त्यावेळी शरीराच्या ठिकाणी ज्या क्रिया आपोआप होत असतात त्यापैकी एक महत्त्वाची क्रिया म्हणजे मुखाच्या आतील जीभ शेंड्याकडून आत वळून नंतर पडजिभेच्या मागून वर टाळूभागी प्रवेशते. यास खेचरी मुद्रा असे म्हणतात. ही क्रिया स्वाभाविक होत असते. हठ अष्टांगादी योगात सांगितल्याप्रमाणे मुद्दाम जिभेच्या खाली शिर कापून दोहन करून अंतर्वक्र करायची आवश्यकता नसते, हे लक्षात ठेवावे. तात्पर्य, अशी मुद्रा तयार होत असते आणि दृष्टी नासाग्रपीठी एकाग्र झालेली असते. डोळ्यांचे वरचे पाते खाली ढळलेले असते. काही ज्ञानेश्वरीत पाते ढळलेले नसते असे छापले गेलेले दिसते. ते श्रेष्ठ अनुभवी योग्यांच्या अथवा भक्तियोगी संतांच्या अनुभवाच्या दृष्टीने चूक आहे. आणि खालचे पाते खालीच तेजाने इतके पुंजाळून निघालेले असते की परिणामतः या वरील अवस्थेचा क्षण येताच आत्मवस्तू स्वयंभू तरल विरलपणे विश्वाकार तेजाने भरून पुरून गेलेली अनुभवायला येत असते. सर्वत्र महातेजच तेज. अशी अनुभवांची शीग भरणे हे मुक्ता यासच श्री सद्गुरू उपदेश, बोध, कृपा, प्रसाद असे म्हणावे. येथपर्यंत श्री सद्गुरूंनी शिष्याचा उत्कर्ष घडवायचा म्हणजेच पाहायचा असतो. याचे नंतर सांगण्याचे, उपदेशाचे असे काहीही उरलेले नसते, तर केवळ शिष्याने अनुभवायचे असे उरलेले असते. ज्याप्रमाणे अंतराळात जाण्याचे ध्येय सफल होण्याकरिता विमानात बसावे लागते, म्हणजे विमानाचे उड्डाण होताच आपले ध्येय पदरात पडतच असते, तद्वत हे मुक्ता असे समजू नकोस की पुढील उत्कर्ष संपला, तर पुढील उत्कर्ष होण्याकरिता या उत्तम साधकाने अत्यंत सावधगिरीने असावे लागते आणि श्री सद्गुरुकृपारूपी यानात म्हणजेच विमानात बसून निरीक्षण करीत राहणे आवश्यक असते. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. ज्ञानदेव गाथा.